नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना ज्वारीचे डोसे बनवते. हे ज्वारीचं पीठ एक वाटी आणि कांदा, मिरची, कोथिंबीर एवढंच घालणार आहे. आता मी ना आता मी ह्याच्यामध्ये हे ज्वारीचं पीठ चाळून घेतलं प्लेटमध्ये आणि मी आता हे कांदा मध्ये कांदा घालते, मिरची, कोथिंबीर नंतर घालेल मी. एक ग्लास पाणी घालते, थोडं थोडं पाणी घालायला लागतं, थोडं थोडं करून पाणी घालायला लागतं याच्यामध्ये. जरा पातळ करायचं आहे. आता मीठ घालेल, मीठ घालून मग गाठी गाठी होतात ना याच्या, म्हणून मग थोडं पाणी थोडं थोडं करून पाणी घालावं लागतं. आता मला एक ग्लास पाणी घेतलं, पूर्ण ग्लासभर पाणी घेतलं. चमचा मीठ घालते यामध्ये आणि कोथिंबीर घालते. तर पातळ पाहिजे एकदम पाण्यासारखे एकदम, म्हणजे कुरकुरीत होतील एकदम. हे एकदम पातळ आहे बघ, हां उडतं ना इकडं तिकडं, म्हणून मी हे एकदम पातळ आहे. तेल घालते. तेल असं वरतून घालते मी. बघा झाले माझे पूर्ण घावण. हे याला घावण म्हणू शकतो, डोसे म्हणू शकतो.
ते उलटं करायला ना थोडं हे होतं, प्रॉब्लेम येतो. पण हे हे माझे झाले डोसे बनवून. हे बघा, हं असे बनवले मी. हं हे हे पाहते, असे माझे डोसे बनवले. हे माझ्यासारखे डोसे करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघा. बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.
हं, थांब, फोटो काढू दे. हा, हात काढ. हं, ओके.
आज चटणी ठेवली असते ना, जाऊ दे.
आता काय वेळ.